नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kalabharti Art of Teachingमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी हे फोन करून विचारत आहे की सर, B.Ed entrance एक्झामच्या संदर्भात किंवा B.Ed प्रवेश घेण्यासाठी जी CET arrange होते किंवा जी CET घेतली जाते त्या संदर्भातलं नोटिफिकेशन किंवा अपडेट काही आलेलं आहे का? विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन अपडेट आलेला आहे की जे CET सेलकडून या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की B.Ed प्रवेशासाठी दरवर्षी एक सामायिक प्रवेश परीक्षाचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं आणि परीक्षेचं आयोजन होऊन त्या माध्यमातून अनेक राऊंड होतात आणि त्या राऊंडच्या माध्यमातून त्यांना कॉलेज जे आहे ते अलॉट त्या ठिकाणी होत. मात्र या संदर्भातले नवीन नोटिफिकेशन काय आहे या संदर्भातली माहितीसुद्धा आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती पुढे घेऊन जाण्या अगोदर फक्त एक विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट जी आहे ती नेहमी मिळत राहतील. शिवाय खाली बेल आयकॉन दिलेला आहे तो सुद्धा ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट ताबडतोब मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, एक पब्लिक नोटीस जी आहे ती गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अर्थात स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट अर्थात सामायिक प्रवेश परीक्षा या केंद्राकडून, या सेंटरकडून किंवा या सेलकडून ही एक पब्लिश नोटीस जी आहे ती पब्लिश झालेली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की CET examination for the course given in table given conducted by the State Common Entrance Test Cell Mumbai for the academic year 24-25. 24-25साठी ही सेलने या ठिकाणी काही टेंटेटिव्ह आणि एक्झामिनेशनच्या सुरू होणाऱ्या तारखा आणि संपणाऱ्या तारखा अर्थात फॉर्मच्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता वेगवेगळ्या ज्या प्रोफेशनल कोर्सेससाठी असणाऱ्या ज्या CET आहे त्या CETच्या संदर्भात महाराष्ट्रातील कॅन्डिडेटला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कसं भरायचं किंवा त्या संदर्भातली माहिती जी आहे वेळापत्रकाच्या संदर्भात ती दिलेली आहे. सिरियल नंबर दिलेला आहे, नेम ऑफ the CET दिलेली आहे आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते कन्फर्मेशन जे आहे त्याचे स्टार्ट डेट दिलेली आहे, एंड होणारी डेट दिलेली आहे आणि टेंटेटिव्ह CET दिली आहे. खरं तर टेंटेटिव्ह जेव्हा आपण म्हणतो त्यामध्ये अनेकदा अनेक प्रकारचे बदल त्या ठिकाणी होत असतात. आता यामध्ये म्हणताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र B.Ed M.Ed 3 years, ज्यांना B.Ed आणि M.Ed एकत्रित करायचं असेल तर त्यांच्यासाठी हा एक प्रोफेशनल कोर्स आहे. ती 10/1/2024 ते 29/1/2024 ही एक लास्ट डेट त्याची असणार आहे आणि ती परीक्षा जी आहे ती 2/3/2024 अर्थात मार्च महिन्यामध्ये ह्या परीक्षांचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आता जसं BA B.Ed integrated course आहे 3 वर्षाचा, तसंच महाराष्ट्र M.Ed केवळ M.Ed जर करायचं असेल तर 2 वर्षाचा आहे आणि तिची ॲप्लिकेशन ऑनलाईन सुरू होणारी तारीख जी आहे ती 10/1/2024 ते 29/1/2024 अर्थात पुन्हा ती परीक्षा 2/3/2024 अर्थात मार्चमध्ये आयोजित होणार आहे.
त्यानंतर MPEd जर कोणाला करायचं असेल तर त्या संदर्भातली डेट या ठिकाणी आहे. आणि 4 नंबरच्या कॉलममध्ये जे दिलेलं आहे की आपण B.Ed general आणि स्पेशलच्या संदर्भात नेहमी चर्चा करत असतो, तीच माहिती या ठिकाणी दिलेली आहे. B.Ed ELCTसाठी, अर्थात इंग्रजीमध्ये जर B.Ed करायचं असेल तर त्यांना ELCT या ठिकाणी कंपल्सरी आहे. अर्थात दोन्ही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या परीक्षा या ठिकाणी दिलेल्या आहे. आता मध्यंतरी स्पेशल एज्युकेशनच्या संदर्भात एक नोटिफिकेशन निघालेलं होतं विद्यार्थी मित्रांनो, की ज्यामध्ये म्हटलेलं होतं की स्पेशल एज्युकेशनचे सर्व कोर्सेस जे आहे 2023-24 पासून हे 4 वर्षाचे होणार आहे. मात्र यामध्ये ही जर कंडिशन या ठिकाणी टाकलेली असेल की महाराष्ट्र B.Ed general आणि स्पेशल यामध्ये किंवा जनरल सामान्य महाविद्यालयामध्ये किंवा शाळेमध्ये होणारे शिक्षक आणि स्पेशल म्हणजे दिव्यांग शाळेसाठी निर्माण होणारे, तयार होणारे शिक्षक यांची परीक्षा या ठिकाणी एकाच वेळेस दिलेली आहे. मग कदाचित यांचा कालावधी वेगवेगळा असू शकतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना ELCT अर्थात इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटेटिव्ह टेस्ट द्यायची असेल तर त्यांच्यासाठी जी तारीख आहे ती 10/1/2024 आणि 30/1/2024. अर्थात यांची परीक्षा जी होणार आहे ती 4/3/2024ला जनरलची होईल आणि 6/3/2024ला ही या ठिकाणी ELCTची होऊ शकते. त्याच दृष्टिकोनातून महाराष्ट्र BPEd दिलेला आहे, त्याच दृष्टिकोनातून महाराष्ट्र LLB 3 वर्षाचं दिलेलं आहे. आणि यानंतर आपण विचार केला तर BPEd म्हणजे महाराष्ट्र BA B.Ed BSc B.Ed हे 4 वर्षाचं जे आहे की ज्याला आपण 12वीनंतर करू शकतो, त्याचाही कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. LLB 5 वर्षाचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. शिवाय MBA असेल किंवा आर्किटेक्चर असेल किंवा HMCT तिची CET असेल मास्टरची, MC असेल किंवा बी डिझायनिंग असेल किंवा बॅचलर ऑफ HMCT CET असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की खाली 15 आणि 16 नंबरमध्ये PCB किंवा PCM यांच्या संदर्भात होणाऱ्या ज्या काही CET आहे त्या सगळ्या CETचं वेळापत्रक आणि टेंटेटिव्ह एक्झामिनेशनच्या डेट या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यामुळे ह्या सगळ्या टेंटेटिव्ह या ठिकाणी आहे, याच्यामध्ये बदल होत असतो हे गृहीत धरून आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावे लागणार आहे. मात्र या ठिकाणी जे काही जानेवारीमध्ये स्टार्ट ॲप्लिकेशनची सुरुवात या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि एंडसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, याचा अर्थ असा की आपल्याला जानेवारीमध्येच आपल्याला ह्या सगळ्या प्रोसेस या ठिकाणी पूर्ण इम्प्लिमेंट करावे लागणार आहे. आता होऊ शकतं बऱ्याच वेळेस अनेक थर्ड इयरचे रिझल्ट यावेळेस लागत नाही. जे विद्यार्थी ॲपियर असतील तर ते ॲपियरमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकतात, कारण तशी त्या ठिकाणी सिस्टीम जी आहे किंवा प्रावधान जे आहे त्या ठिकाणी केलेलं असतं. तर ही सगळी सूचना यासाठी आहे विद्यार्थी मित्रांनो की B.Ed CETच्या संदर्भातली नोटिफिकेशन जे आहे, अपडेट नोटिफिकेशन जे आहे ती या तारखेला आलेली आहे. ही तुम्हाला माहितीसाठी या ठिकाणी आवश्यक आहे. आता एक सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो की TET जी आहे, आपण B.Ed केल्यानंतर किंवा D.Ed केल्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे तर TET ही होणार आहे ऑनलाईन आणि ऑनलाईनच्या संदर्भात जो आहे तो या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. यापूर्वी ऑनलाईन एक्झाम होत नव्हत्या आणि विशिष्ट कंपनीमार्फत या सगळ्या परीक्षा होणार आहे. या संदर्भातली ही अपडेट या ठिकाणी दिलेली आहे.
तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की एज्युकेशनल नवनवीन अपडेटसाठी खालील बेल आयकॉन ऑन ठेवा. शिवाय चॅनलला लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं सुद्धा महत्त्वाचं आहे, जेणेकरून नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर पुन्हा एकदा नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.